सन 1993 पासून कुपोषणाने ग्रस्त आदिवासी बहुल क्षेत्र मेळघाटातील कुपोषण, माता व बालमृत्यूचे प्रमुख कारण मेळघाटात होणारे बालविवाह आहे, असे प्रतिपादन Dharni तालुक्यातील शासकीय आदिवासी आश्रमशाळा चिखली येथे कायदेविषयक मार्गदर्शन करताना धारणीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांनी केले आहे. सनद असो की Dharni वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक जाधव हे Dharni पोलीस ठाण्यात रुजू झाल्याबरोबर त्यांनी आपल्या ठाण्या हद्दीसह संपूर्ण मेळघाटचा सखोल अभ्यास करण्यास सुरुवात केली होती, ज्यामध्ये ठाणेदार अशोक जाधव यांना मेळघाटात दरवर्षी भरणाऱ्या घुंगरू बाजारातून अल्पवयीन मुले मुली पळून जातात अशी माहिती पोलीस सूत्रांकडून प्राप्त झाली होती. माहितीचे गंभीर स्वरूप बघता ठाणेदार अशोक जाधव यांनी त्यावर उपाययोजना करण्याच्या प्रमुख उद्दिष्टाने Dharni शहरापासून तर ग्रामीण भागातील सर्व शिक्षण संस्थेमध्ये जाऊन कायदेविषयक मार्गदर्शन करण्यास सुरुवात केली आहे. Dharni शहरातील सुप्रसिद्ध शिक्षण संस्था कस्तुरबा गांधी महाविद्यालय येथून कायदेविषयक मार्गदर्शनाची सुरुवात करून त्यापुढे विविध गावांमध्ये जाऊन शासकीय आणि निमशासकीय सोबतच आदिवासी आश्रमशाळेमध्ये ठाणेदार अशोक जाधव यासह इतर पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि अंमलदारांकडून कायदेविषयक मार्गदर्शन केले जात आहे.
सुनो, आटा पीछा करना, उसे गलत नजर से देखना, लड़की को गलत चित्र दिखाना, कलम 376, 376 ई, 354 भादवी और लैंगिक अपराधों से बच्चों का संरक्षण अधिनियम 2012 के तहत गंभीर अपराध है। उसकी सजा है उम्र कैद या फांसी।
एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय Dharni अंतर्गत चालविल्या जाणाऱ्या शासकीय आश्रमशाळा चिखली येथे पोलीस निरीक्षक अशोक जाधव, PSI Reena सदर यांच्यासह इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी विद्यार्थी विद्यार्थिनींना कायदेविषयक मोलाचे मार्गदर्शन केले. बालविवाह केल्यामुळे कुपोषण, माता व बालमृत्यू यासारख्या गंभीर समस्या समोर येतात असे सुद्धा विद्यार्थ्यांना समजून सांगितले. भविष्याचा कोणताच विचार न करता घुंगरू बाजारामध्ये जाऊन तेथून अल्पवयांमध्ये मुलं मुली पळून गेल्यानंतर भविष्यात संपूर्ण आयुष्य बर्बाद होते असे सुद्धा पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांनी सांगितले. विद्यार्थ्यांना कायदेविषयक माहिती व्हावी याकरिता कोरकू भाषेमध्ये विविध कलमांबाबत माहिती विद्यार्थ्यांकडून वाचन करून घेण्यात आली.
फर्स्ट.
18 साल से कम उम्र के बुरा नजर ते डोडो, गंदा फोटो घगल, बुरा इरादा ते डीजे के उठा डीजे लटन गलत संबंध डडा कानून गुन्हा होय। डी घलजा कलम 376, 306, 354 घावबा कतड्या घू घलजा लैंगिक अपराधों बा अधिनियम 2012 ते गुन्हा।
संबंध डायन तासो बी आरोपीन सजा घटवा. अगर आरोपी ते तेकाबी बजटीच तासो डो डीना गुना उवर तासो डीजेन बी सजा घटवा.
या प्रसंगी पोलीस विभागाकडून विद्यार्थ्यांना शस्त्राबद्दल संपूर्ण माहिती देण्यात आली. कार्यक्रमाला धारणीचे पोलीस निरीक्षक अशोक जाधव, PSI Reena सदर, चिखली आश्रम शाळेचे मुख्याध्यापक संदीप मावसकर, अधीक्षक गणेश ठोंबरे, अधीक्षिका NS दलाल, हरिसाल बीट जमादार कासदेकर, पोलीस अंमलदार जांभू प्रामुख्याने उपस्थित होते. पोलीस विभागाकडून करण्यात आलेल्या कायदेविषयक मार्गदर्शनाचा भविष्यात म्हणजेच येणाऱ्या घुंगरू बाजारामध्ये निश्चितच फायदा होणार, ज्याकरिता समस्त विद्यार्थ्यांकडून कायद्याला अनुसरून अंमलबजावणी केली जाणार असल्याचे आश्वासन मुख्याध्यापक संदीप मावसकर यांनी यावेळी दिले. हे विशेष. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वालसह शकील अहमद, Vidarbha News, Dharni.